मला परत सांगा, ऐकायला आलं नाही.
काही आहे की पहिली जी यादी आहे त्याबाबत सस्पेन्स कायम आहे, काय सांगाल?
पहिल्या यादी संदर्भात सस्पेन्स आहे, तुम्हाला काही माहिती मिळाली आहे का?
सर्वच पक्षाचा सस्पेन्स पहिल्या यादीचा हा कायम असतो. 22 तारखेपासून उमेदवारी अर्ज दाखल करायचे, आणखीन 2 दिवस सस्पेन्स हा राहणार.
मुंडे साहेब, पक्षातून सध्या आउटगोईंग खूप वाढली आहे, म्हणजे अनेक जण शरद पवारांच्या भेटीला जात आहेत, शेजारचे सुद्धा नाराज आहेत तुमचे.
शरद पवारच्या
ते भेटीला नाही गेले पण नाराज आहेत.
नाराज आहेत. म्हणजे पक्षात काही विचारून काही निर्णय होत नाहीयेत असं.
एक लक्षात घ्या, दोन गोष्टी आहेत. निवडणूक आल्यानंतर आयाराम गयाराम हा फार मोठ्या प्रमाणात होतो. आता तुम्हाला आम्हीच आमचा पक्षच फक्त सॉफ्ट टार्गेट करायला मिळतो, त्यामुळे पण आमच्याकडे कोण कोण आलंय हे तुम्हाला दिसत नाही. विद्यमान आमदार सुद्धा आमच्याकडे आले हे तुम्हाला दिसत नाही. एक लक्षात घ्या, या सर्व गोष्टीमध्ये निवडणूक आल्यानंतर निवडणुकीच्या वेळेला आणि महायुतीमध्ये आणि तिकडे महाविकास आघाडी तीन तीन पक्षाचं ज्यावेळेस एक आघाडी आहे, एक युती आहे, त्यावेळेस कुठला मतदारसंघ कोणाला सुटला जाईल ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अशा पद्धतीची नाराजी होऊन एखाद्याची महत्वाकांक्षा आमदार व्हायचीच असेल तर त्यावेळेस तो दुसरा पक्ष निवडायचा ठरवू शकतो. राहिला दीपक भाऊचा विषय, मला त्यांच्याकडे पाहिल्यानंतर ते नाराजही वाटत नाहीत, कारण तुमच्यापेक्षा जास्त अनेक वर्षापासून माझे आणि त्याचे संबंध आहेत.
शनिवारी राजीनामा देणार आहेत, काल त्यांनी सांगितले.
एक लक्षात घ्या, माझी खात्री आहे की याबाबत पक्ष नेतृत्व जर नाराजी असेल दीपक भाऊची तर ती नक्कीच काढेल.
एक व्यक्ती एक पद दिला पाहिजे.
मी तुम्हाला सांगितलं ना तुम्हाला की या बाबतीत पक्ष नेतृत्व त्यांची जी नाराजी ती काढेल.
रुपाली चाकणकर यांना जे पुन्हा राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद दिलं त्याच्यावर सुद्धा आक्षेप आहे काही जणांचा तुमच्या पक्षाचा की एक पद एक व्यक्ती असावं.
नाही, असं काहीच नाही. कुणाचा आक्षेप असण्याचं काय तुमच्याकडनंच नाही.
रुपाली ठोंबरे आहे.
आजकाल तुमचे जे काही वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम होतात आजकाल, त्याच्या निमंत्रण पत्रिका असतील किंवा बॅनर्स असतील, अगदी आता बाहेर काढलेली रांगोळी, वेगवेगळ्या ठिकाणी पंकजा मुंडेंचा फोटो
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या की ज्यावेळेस आम्ही महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेलो त्याच्या अगोदर आम्ही घरात एकत्र झालो आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे ती माझी बहीण आहे आणि या निवडणुकीमध्ये किंवा तिच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये आमचे एकमेकांचे फोटो असणारच.
सर, शरद पवार जी ने कहा है कि जयंत पाटिल मुख्यमंत्री का चेहरा हो सकते हैं, क्या बताएंगे इसके बारे में?
नहीं, पहले ये सवाल तो उद्धव ठाकरे जी से पूछना चाहिए.
काल पवार साहेब असं म्हणाले.
उद्धव ठाकरे जी से पूछना चाहिए, राहुल गांधी जी से पूछना चाहिए कि उनकी सहमति है क्या, मुझे क्यों पूछना?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.